वणी शहरातील प्रमुख रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य झालं असून ग्रामपंचायत प्रशासनाचं दुर्लक्ष झालंय. जुना बसस्थानक ते संताजी चौकापर्यंत असलेल्या मुख्य रस्त्यावर खड्डे पडले आहेत. पाण्याच्या टाकी परिसरात रस्त्याची चाळण झाली आहे. सर्वांना वाहन चालवताना मोठा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे या ठिकाणी वाहतुकीची कोंडी होतीये. या रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. रस्ता जवळपास वीस वर्षांपूर्वी तयार करण्यात आला होता. त्यानंतर या रस्त्याचं काम झालंच नाहीये. त्यावेळचे सरपंच दिवंगत दिनकर थोरात यांच्या कारकिर्दीमध्ये हा या रस्त्याचं डांबरीकरण करण्यात आलं होतं. आत्तापर्यंत टिकून होता, परंतु मागील तीन चार वर्षांमध्ये या रस्त्याची दुरावस्था झाली. या ठिकाणी खड्डे चुकवताना बऱ्याचदा दुचाकीचा अपघात होतो. याशिवाय सतत पाऊस सुरू असून अजूनच रस्त्याची दुरावस्था झाली आहे. खड्ड्याबाबत लोकांच्या तक्रारी वाढल्यानंतर या ठिकाणी माती मिश्रित मुरूम टाकण्याचं काम काही ठिकाणी झालं, परंतु त्या ठिकाणी चिखल झाला असून तेही बंद करण्यात आलंय. याबाबत कोणतंही नियोजन ग्रामपंचायत प्रशासनानं केलेलं नसून यामुळे वणी ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत अधिकारी यांनी आजपर्यंत या गोष्टींकडे लक्ष दिलं नसल्यानं वणी ग्रामस्थांनी रोष व्यक्त केला. शहरातील अनेक भागांमध्ये रस्ते चकाचक झालेत, परंतु प्रवेशद्वारात सुरुवात खड्ड्यातून होत असल्यानं शहराचं काय आहे हे येणाऱ्या पाहुण्यांना दिसतं. वणी जुनं बसस्थानक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंतचे खड्डे झालेले असून पिंपळगाव नाका ते देवी मंदिर दरम्यान साईबाबा मंदिर ते देवी मंदिर या रस्त्याची अवस्था खराब झाली आहे. vedh news प्रतिनिधी सागर मोर, वणी.